तथागत गौतम बुद्ध परम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम त्रिवार पंचांग प्रणाम करतो व आज येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती एकशे चौतीसव्या निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो उद्या दिनांक पाच एप्रिल रोजी चक्रवर्ती सम्राट अशोक यांची जयंती आपण पहिल्यांदा सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं सुरुवात करत आहेत मी प्रथम सर्वांना आवाहन करतो सकाळी उद्या नऊ वाजता सर्व आंबेडकरी संघटना असो किंवा लातूर शहरातील सर्व विविध पक्षातील कार्यकर्ते नेते तसेच पत्रकार बंधू आणि मोठे ज्येष्ठ वरिष्ठ माणस यांना आवाहन करतो की सकाळी साडेनऊ वाजता आंबेडकर पार्क येथे आपण चक्रवर्ती सम्राट अशोकराजा व बाबासाहेब आंबेडकरांना प्रथम अभिवादन करू त्यानंतर संध्याकाळी साडेपाच वाजता आंबेडकर चौक ते आंबेडकर पार्क येथो इथं आपण भव्य असं मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे तर त्यामध्ये सुद्धा आपण सर्वांनी सहभागी हो तिथं माननीय औषचे आमदार अभिमन्यू पवारसाहेब येथे येणार आहेत त्यानंतर दहा तारखेला अठरा तास अभ्यासाचं आयोजन केलेलं आहे विश्वरत्न बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस व भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने अठरा तास अभ्यासाचं आपण नियोजन केलेलं आहे सिद्धार्थनगर विहारा येथे त्यानंतर अकरा तारखेला महात्मा फुले यांची जयंती या आहे त्या जयंतीनिमित्त पण आपण सर्वांना अभिवादन महात्मा फुले यांना अभिवादन करणार आहोत त्यानंतर तेरा तारखेला समता रॅलीचं आयोजन केलेलं आहे ठीक सकाळी दहा वाजता आंबेडकर पार्क येथून त्या रॅलीचं सुरुवात होईल तर आपण त्या रॅलीलासुद्धा सर्वांनी ज्या प्रत्येक वर्षी जसं सहभागी होतात ह्या वर्षीसुद्धा मी आवाहन करतो सर्वांनी यावे रॅलीला आणि त्यामध्ये सहभाग नोंदवा आपला त्यानंतर संध्याकाळी ठीक बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब पार्क हे एक एल ई डी बोर्डाचं आपण लोकार्पण सोहळा करणार आहोत संध्याकाळी रात्री बारा वाजता त्यानंतर एकशे चौतीसाव्या हो जयंतीनिमित्त आपण एकशे चौतीस तोफांची सलामी देणार आहोत त्यानंतर चौदा एप्रिल रोजी आपण सॉरी बारा तारखेला किंवा अकरा तारखेला आपण महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे तारीख आणखीन आमचा चालू आहे त्याच्यावर तर महाआरोग्य शिबिराचं एक आपण आयोजन केलेलं आहे आणि चौदा तारखेला मात्र सकाळी साडेनऊ वाजता परत एकदा सगळं सर्वांना आवाहन करतो की दरवर्षीप्रमाणे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पहिलं ध्वजारोहण करतो त्यानंतर आंबेडकर पार्क येथे बाबासाहेबांना हार घालून इथं ध्वजारोहण व त्यांना अभिवादन करतो ह्याही वर्षी आपण सर्वांनी आंबेडकर चौक व आंबेडकर पार्क येथे यावे ही मी सर्वांना नम्र विनंती करतो आणि सायंकाळी प्रतिज्ञा आंबेडकर पार्क येथे भीमगीतांचं आयोजन केलेलं आहे अत्यंत सुप्रसिद्ध गायिका प्रतिज्ञा गायकवाड यांचं आंबेडकर पार्क येथे त्यांचा गीत गायनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे तसेच त्यानंतर गांधी चौक येथे आम्ही लातूर शहरातील जेवढे जयंत्या निघतात त्या मिरवणुकीचे त्यांना सर्वांचं आम्ही स्वागत करणार आहेत आणि च हे चौदा एप्रिलपर्यंतचे कार्यक्रम आहेत त्यानंतरचे कार्यक्रम पण खूप आहेत येणारे ज्या जे आपले महापुरुष आहेत त्या जे जेवढे महापुरुष आहेत व त्यांच्या व स्मलती देऊन पण आपण त्यांना अभिवादन करून साजरी करणार आहोत असे आणि त्यानंतर नंतरचे कार्यक्रम मी तुम्हाला नंतर सांगतो तर परत एक वेळेस सर्वांना सम्राट अशोक यांच्या जयंतीनिमित्त उद्या स सर्वांनी अभिवादन करायला सकाळी यावे व प्रचंड मोठ्या संख्येनं आंबेडकर चौक येथून आपण मिरवणुकीमध्ये सहभाग नवलो व राजा सम्राट अशोक यांना आपण अभिवादन करावे एवढं मी सर्वांना आवाहन करतो सविनी जय भीम